मुंबई हे फक्त एका शहराचं नाव नाहीये, तर आकड्यांचे कोडं आहे. आणि हे आकडे एक अशी गोष्ट सांगतात जी आपल्याला चकचकीत फोटोंमध्ये किंवा नकाशांवर सहसा दिसत नाही. चला तर मग मुंबईच्या या छुप्या आकड्यांमागचा अर्थ उलगडून पाहूया.
आपल्याला वाटतं की आपल्याला मुंबई माहिती आहे, तिचे रस्ते, तिची गर्दी, तिची स्वप्न. पण खरं सांगायचं तर या ओळखीच्या चेहऱ्यामागे एक दुसरंच शहर दडलंय, जे आश्चर्यकारक आणि गुंतागुंतीच्या विरोधाभासांनी भरलेलं आहे.
आता विचार करा, जर कोणी सांगितलं की मुंबईची जी मूळ गोष्ट आपण लहानपणापासून ऐकत आलोय, ती सात बेटांची कहाणी, ती गोष्टच 19व्या शतकात रचलेली एक कल्पना आहे तर धक्का बसेल ना? हा विचारच शहराच्या मूळ पाड्याला हात घालतो.
तर मग चला, आपल्या या प्रवासाच्या पहिल्या टप्प्यात बघूया की मुंबईची ओळख एका कल्पनेवर कशी उभी आहे आणि एका जुन्या वसाहतवादी नकाशाने शहराचा इतिहास कसा बदलला.
आपण सगळ्यांनी शाळेत काय वाचलंय की मुंबई सात बेटांपासून बनली आहे, हो ना? पण हे चित्र पूर्णपणे खरं नाहीये. सत्य हे आहे की पोर्तुगीजांच्या नोंदींमध्ये चार बेटांचा उल्लेख आहे, तर इंग्रजांना फक्त दोनच बेटं दिसली होती. मग ही सात बेटांची गोष्ट आली कुठून? तर ती आली 1843 सालच्या एका काल्पनिक नकाशातून, जी वसाहतवादी प्रशासनासाठी एक सोपी गोष्ट होती आणि तीच पुढे खरा इतिहास म्हणून स्वीकारली गेली. मुंबईच्या जन्माची खरी गोष्ट बेटं जोडण्याची नाही, तर चक्क समुद्र मागे हटवून जमीन निर्माण करण्याची आहे. आणि हे काही एका दिवसाचं काम नव्हतं. तब्बल 170 वर्ष चाललेली एक प्रचंड मोठी इंजिनिअरिंग मोहीम होती ती. विचार करा, जी जागा ईस्ट इंडिया कंपनीला वर्षाला फक्त 10 पाऊंड भाड्याने मिळाली होती, तिचं 1838 पर्यंत एका मोठ्या द्वीपकल्पात रूपांतर झालं. आणि आश्चर्याची गोष्ट म्हणजे हे काम आजही थांबलेलं नाही.
आता आपण बघूया मुंबईची आर्थिक ताकद आणि त्या ताकदीसाठी मोजावी लागणारी मानवी किंमत. हा एक असा विरोधाभास आहे जिथे शहराची शक्ती आणि तिची वेदना एकत्र येतात. देशाच्या आर्थिक इंजिनबद्दल बोलायचं तर हा एकच आकडा पुरेसा आहे, 33%. हो, बरोबर ऐकलं. देशाच्या एकूण इन्कम टॅक्स कलेक्शनपैकी एक तृतीयांश हिस्सा फक्त एकट्या मुंबईतून येतो. यावरूनच शहराच्या आर्थिक ताकदीचा अंदाज येतो.
आणि ही ताकद फक्त टॅक्सपुरती मर्यादित नाही. मुंबईच्या दोन मोठ्या स्टॉक एक्सचेंजचं मिळून बाजार भांडवल आहे तब्बल 5 ट्रिलियन डॉलर्स. ही रक्कम अनेक छोट्या देशांच्या अर्थव्यवस्थेपेक्षाही जास्त आहे.
या अब्जावधी डॉलर्सच्या बाजारात सगळ्यात महत्त्वाचं काय असतं? वेग. आणि मुंबईचा वेग आहे फक्त 6 मायक्रोसेकंड. म्हणजे आपल्या डोळ्यांची पापणी लावण्याच्या आत इथे करोडोंचे व्यवहार होतात. आणि याचमुळे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज जगातलं सर्वात वेगवान एक्सचेंज बनलं आहे.
पण जिथे पैशाचे व्यवहार इतक्या वेगाने होतात, त्याच शहरात सामान्य माणसाचा रोजचा प्रवास मात्र एका दुःखद वास्तवाला सामोरा जातो.
आर्थिक वेगाची ही एक भयानक दुसरी बाजू आहे. रोज 7.5 मिलियन लोक, म्हणजे तब्बल 75 लाख लोक मुंबईच्या लोकल ट्रेनमधून प्रवास करतात. सोप्या भाषेत सांगायचं तर रोजच्या रोज न्यूझीलंडसारखा एक संपूर्ण देश मुंबईच्या लोकलने प्रवास करतो. कल्पना करून बघा.
आता त्या गर्दीची कल्पना करा. गर्दीच्या वेळेत एका चौरस मीटर जागेत, म्हणजे साधारण एका मोठ्या वर्तमानपत्राच्या आकारात, तब्बल 16 प्रवासी उभे असतात. याला सुपर डेन्स क्रश लोड म्हणतात. आणि हे काही कधीतरी घडत नाही, ही मुंबईची रोजची हकीकत आहे.
आणि या अमानुष गर्दीची एक खूप मोठी भयानक किंमत आपण मोजतो. 7. हो, हाच तो आकडा. 2023मध्ये मुंबईच्या रेल्वे नेटवर्कवर दररोज सरासरी 7 लोकांचा जीव गेला. हे अपघात नाहीत, ही एक रोजची शोकांतिका आहे.
बरं, हे आकडे जगातल्या दुसऱ्या शहरांच्या तुलनेत कसे आहेत? तर बघा, न्यूयॉर्क आणि लंडनसारख्या शहरांच्या तुलनेत मुंबईतला रेल्वे मृत्यूदर कित्येक पटीने जास्त आहे. हा फक्त एक आकडा नाहीये, तर व्यवस्थेसमोरचा एक गंभीर प्रश्न आहे.
पण याच शहरात तंत्रज्ञानाशिवाय चालणारी एक अशी अविश्वसनीय सिस्टम आहे, जिने सगळ्या जगाला, अगदी सिलिकॉन व्हॅलीलाही थक्क केलंय. हो, ही गोष्ट आहे डबेवाल्यांची. ह्या सिस्टमची ताकद आकड्यांमच आहे. फक्त 5,000 ही डबेवाले, रोज 2 लाख डब्यांची डिलिव्हरी आणि सर्वात अविश्वसनीय गोष्ट म्हणजे 1 कोटी 60 लाख डिलिव्हरी मागे फक्त एक चूक होण्याची शक्यता. आणि हे सगळं शून्य टेक्नॉलॉजी वापरून.
जेव्हा आपण डबेवाल्यांची तुलना फेडेक्ससारख्या मोठ्या हायटेक लॉजिस्टिक्स कंपन्यांशी करतो, तेव्हा त्यांचं यश आणखीनच मोठं वाटतं. जिथे मोठ्या कंपन्या जीपीएस आणि स्कॅनर्सवर अवलंबून असतात, तिथे डबेवाले फक्त त्यांच्या मानवी नेटवर्कवर आणि एका साध्या कोडिंग सिस्टमवर काम करतात. तरीही त्यांची अचूकता सिक्स सिग्मा स्टँडर्डपेक्षाही जास्त आहे, जी क्वालिटी कंट्रोलमधली जगातली सर्वोच्च पातळी मानली जाते. खरंच अविश्वसनीय आहे.
आता आपण येऊया मुंबईच्या सगळ्यात मोठ्या, सगळ्यात टोकाच्या विरोधाभासाकडे. एका अशा ठिकाणी जिथे एका झोपडपट्टीची आर्थिक किंमत एका महालाच्या बांधकामाच्या खर्चाला टक्कर देते. इथे श्रीमंती आणि गरिबी अक्षरशः एकमेकांच्या शेजारी नांदतात.
हा आकडा बघा, 1 अब्ज डॉलर्स. ही आहे धारावीची अंदाजित वार्षिक आर्थिक उलाढाल, जी आशियातल्या सर्वात मोठ्या अनौपचारिक वस्त्यांपैकी एक मानली जाते.
आणि लगेचच हा दुसरा आकडा बघा, 2 अब्ज डॉलर्स. ही किंमत आहे फक्त एका खाजगी घराची, अँटेलिया.
एका बाजूला लाखो लोकांची 1 अब्ज डॉलरची अर्थव्यवस्था आणि दुसऱ्या बाजूला एका कुटुंबासाठी 2 अब्ज डॉलरचा महाल. हाच तो मुंबईचा विरोधाभास आहे.
धारावी म्हणजे फक्त 2.43 चौरस किलोमीटरचा परिसर, पण या छोट्या जागेत एक वेगळंच आर्थिक जग आहे. इथे 15,000 छोटे कारखाने आहेत. मुंबईचा तब्बल 60% प्लास्टिक कचरा इथे रिसायकल होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इथल्या 80% लोकांना इथेच रोजगार मिळतो. धारावी म्हणजे शहराच्या आत वसलेलं एक दुसरं शहर आहे, जे मुंबईला चालवायला मदत करतं.
याच्या अगदी उलट आहे अँटिलियाचं जग. घर फक्त सहा लोकांच्या कुटुंबासाठी आहे, पण त्यांच्या सेवेसाठी 600 लोकांचा स्टाफ आहे. 27 मजले, तीन हेलिपॅड आणि 168 गाड्यांसाठी सहा मजल्यांची पार्किंग. ही फक्त एक इमारत नाहीये, तर मुंबईतल्या आर्थिक विषमतेचं एक उंच प्रतीक आहे.
आणि जाता जाता एक विचार, जो या शहराच्या विरोधाभासाचं सार सांगून जाईल. विचार करा, ज्या शहरात 90 लाख लोक अनौपचारिक वस्त्यांमध्ये राहतात, त्याच शहरात 92 अब्जाधीश आहेत, ज्यांची एकूण संपत्ती 445 अब्ज डॉलर्स आहे.
हे सगळे आकडे पाहिल्यावर मनात एकच प्रश्न येतो. मुंबईसारख्या शहरात मूल्य कशाला म्हणायचं? त्याची खरी किंमत कशात आहे? पैशात, माणसांच्या मेहनतीत की रोजच्या जगण्याच्या संघर्षात? हा एक असा प्रश्न आहे जो आपल्याला विचार करायला भाग पाडतो.